चला, उन्हातानाचा पर अवतार झाला. गेलतो, थोडी शॉपिंग केली आणि परत आलोय ताईंकडे. होय.
हो.
पाणी तहान लागले हा. <laughs> आलो थोडी भाऊंची गाठ घेऊन, कारण की त्या दिवशी पण आलतो पण ती काय आम्हाला भेटले नव्हतं, म्हणून मग आता आज म्हणलं जावं. तर गार आहे का? गार आहे. चला, चार्जिंग ऋतुताईला टेन्शन, चार्जिंग संपती का काय? नाही, आपण चार्जिंग लावू काढू 10-15 मिनिटं, त्याला काय तर आल्यात आज.
हो ना, चार्जिंग संपत आली.
बरं आहे का तुमच्या चिकूला?
बरं आहे आता.
बरं नव्हतं 2-3 दिवस मध्ये. मी म्हणलं होतं यांना होत्या का, तर नाही म्हणल्या, हे काय म्हणल्या की ती मुलगा आजारी आहे.
हा, पोरं दोन्ही बी, दीदी बी आजारी होती, चिक्या बी आजारी होती. त्याच्यामुळे तिला बी राहून राहून ताप यायचा.
हा,
म्हणलं ह्याला घरी सोडूस तर आणि त्याला तिला ऍडमिट करायला लागलं म्हणून.
मग काय, त्याच्यामुळे आपलं 2-3 दिवस होत्या ना.
हा.
आणि तर रेश्मा ताई होत्या काल, लाडू चिवडा केलाय सगळा आता. हा, यावंच खायला आता.
केलाय केलाय घरी केलाय नाही म्हणता. चला की आता.
आता आम्हाला करून करून कटाळा आला.
यात्रेला या की आता. आता
हा,
यायचंय की यात्रेला.
यात्रेला या म्हणलं.
यात्रेला येते की.
यायचं यात्रेला, यायचं एक दिवस राहायचं आणि माघारी यायचं आपलं.
हम्म.
जाणं येणं असं तर होत नाही. आता ह्या हॉटेलवर गुतल्या, मग आपलं असं जाऊन यायचं. सुट्टी एकच दिवस हॉटेलला सुट्टी एकच ना,
सोमवार.
सोमवारीच फक्त.
सोमवारी म्हणजे नाहीच जत्रा दिवशी, पण जत्रा शुक्रवारी तुमची
नाही म्हणते शुक्रवार आहे म्हणल्यावर काय माहिती आता.
आहेत की बाकीचे सगळे आहेत की, आपण जरी घरी असलो तरी बायका आहेत, परत जी लोक काम वगैरे करतात ती सगळे आहेत, त्याच्यामुळे नाही काय.
बायका हे हाय दळलं तरी लागतंय ना. हम्म.
तर मोबाईल मधले आले चार्जिंग संपत, तरी आपलं चालतंय तर चालवायचं, मग बंद पडला की पडला, घरी जाऊन चार्जिंग लावायचा आणि मग सोडायचा व्हिडिओ.
हा, मग काय तर.
तर चला, मस्त अशी शॉपिंग तुम्ही केली का?
शुभ्रा घरी तर
तुम्ही त्या दिवशीच केली, आम्ही बघितली की शॉपिंग.
ते आणलं की आत्याला एक साडी आणली, ज्ञानूला आणलं, अण्णाला घेतली.
तुम्हाला
अण्णाला काल घेतली, मला एक घेतली या. ब्लाऊज टाकला शिवाय तर कवा होत्या तर आज तर लक्ष्मीपूजन असं पाहिजे होती घालायला.
<laughs> ब्लाऊज लगेचच नाही ना भेटेल शिवून.
जाऊ दे आता उद्या.
ऋतुताई तुमची झाली का शॉपिंग?
जाय, निमी अर्धी झाली, निमी अर्धी राहिली.
<laughs> एवढा एवढा सण असतो शॉपिंग होय.
हा.
आपण काय आता दुसरे शहरगाव ठिकाणचे लोक प्रत्येक सणाला घेतात
भाऊजींना इथनं चालू पोरांना इथनं घ्या म्हणा आता, त्यांच्या मनात तर घेऊन
पोरांची यांची त्यांची राहिली.
कपडे छान असे मस्तपैकी. आम्ही माझी झाली, शुभ्राची झाली, त्यांना घे घे म्हणलं तर घेऊन कटाळा आला. त्यांना म्हणलं किती शर्ट घ्या तुम्हाला, म्हणलं
हा.
आमच्या पोरांना फटाकडे पाहिजे, फटाकडे.
म्हणलं नको <laughs>
त्याच्यासाठी 2-3 दिवस झालं कालवा करतोय की पप्पा तुम्ही दुपारचंच घेऊन ठेवा म्हणतोय या.
कपडे नको
संध्याकाळचं तुम्हाला लय उशीर होतोय, 12:30 वाजता यायला.
आपल्याला
पण आणायला उशीर 12:30 वाजता.
फटाकडे. आणि कस्टमर पण आहे तिकडं चालू आहे, एक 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 सगळ्यांचं बनवायचं, सगळे कस्टमर पण चालत.
हा.
आणि आता हॉटेल तू म्हणसान तर लक्ष्मीपूजन ही चालू आहे, तर हा सीझन आहे, हा सीझन आहे मेन पॉइंट.
नाही संध्याकाळ करायचं ना हो. आणलंय ना सगळं लक्ष्मीपूजन करा सगळं.
तर आणले की हार अडकवतेच किती.
संध्याकाळून आणलंय की.
लक्ष्मीपूजन करायचं.
संध्याकाळून करायचं की दोघांनी.
आणि हा सीझन आहे म्हणजे तुम्ही म्हणता ना आता बहिणी बाळा ज्या लोक घरी येतात ती काय दिवाळी नाही तर खात,
पोरांना शाळेला सुट्टी असती, मग ते फिरायला सगळे बाहेर निघतात.
मग येतात खातात. म्हणजे ज्याचं काय तेव्हा मेन एखादा दिवस पाळला तर ठीक, नाही तर बाकीच्या दिवशी सगळेजण खातात.
अहो पण दिवाळी काय पाळायचा दिवस आहे काय उगा.
<laughs> कोण खात नाही ना.
दिवाळीत एक तर दिवाळी खाऊच वाटत नाही.
एक तर दिवाळी दिवाळी खाऊ वाटत नाही, मेन पॉईंट. असं काहीतरी तिखट तरी बिरी असलं बेत पाहिजे, असं काम आहे.
बरोबर.
तर चला असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आपला थोडासा काढला छान असा मस्तपैकी. त्या दिवशी ह्यांनी काढला होता एक संध्याकाळी दिवस मावळताना.
हम्म.
पण आता आम्ही आज लवकरच आलो या, त्याच्यामुळे लवकर दुपारनं ऊन भरपूर.
नाही, मी पाठीमागं होती. मी आता तुम्ही मी आलो, तुम्ही आला तवर.
हा.
नुकतीच आली ती फोन त्यांचं गेट वगैरे.
आम्ही काय झालं सकाळी व्हिडिओ बघितला, भाऊंचा हात अडकवलेला, म्हणलं बापरे काय झालं आता अजून. परत मग सगळे व्हिडिओ चाळून चाळून बघितलं, काय भेटलं नाही कुठं काय.
हम्म.
मग डायरेक्ट हॉटेलवरच <laughs> इथं जेवण थांबलं, म्हणलं काय झालंय बघून यावा.
हम्म.
पण नाही, अगोदरच काहीतरी प्रॉब्लेम होता, ती थोडा हालचाल करून दुखत होता, म्हणून मग त्यांनी परत ना प्लास्टर केलं.
हा.
तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. आता हा प्लास्टर केलं,
दुखणं होतं नॉर्मल त्याच्यामुळे.
दुखायचं ते.
दुखतंय, आराम करते ते ती आता करू दे त्यांना आराम जरा 2-3 तास. सारखं फोन आणि सारखं त्यांचं चालूच आहे व्हिडिओ फोन, सारखं सगळेजण विचारतात ना हॉटेल चालू आहे का वगैरे.
ती चालू आहे का, चालू आहे का, चालू आहे का? लांब लांब लोक येतात ना, मग ते विचारूनच येतात ना.
चला तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. आणि या छान अशी दिवाळी खायला साजरी करायला सगळेजण या. <laughs> आणि यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांकडून, आमच्याकडनं.
हा.
<laughs> हाय चला तर मस्त अशी तो म्हणताना आज लक्ष्मी पूजन आहे, फराळाचं नैवेद्य वगैरे सगळं दाखवायचं असतं. हे आपला घरचा जी आपण भाजी भाकरी केली आहे त्याचा नैवेद्य. आणि काही हे आहे असंच लक्ष्मी पूजायची असते, ताटातच आपण पूजूया खाली. छान असं मस्तपैकी ताट वगैरे आणले, हळदी कुंकू, पदरान तोंड दिसत नाही सगळ्या देवांना. कसे जी काय आपल्याकडं सगळं पदार्थ बनवलेले असतात ते सगळे मांडलेत इथं. तुळशीला पण लावू एक, आता मगाशीच दिवे लावून अगरबत्ती लावून पूजा करून झाली. चला झालं. लक्ष्मीपूजन म्हणजे ही लक्ष्मी वगैरे पूजायची असते. आपलं गावाकडलं साधं सिंपल छान असं. आणि नवीन लक्ष्मी नवीन साडी घालायची असते. <laughs> आज आम्ही छान अशी शॉपिंग केली. परत दिवे लावलेले दाखवा, लय दिवस झालं. म्हणजे रोज आम्ही लावतो पण तुम्हाला काय दिसत नाही. आज थोडासा पाऊस झालाय.
ही आमची तुळस. हिथं आता ती काय कुठं 5 मिनिटं सेटिंग करायची, तिचं काय नसतं. अशा छान अशा मस्तपैकी पंत्या. तरी लाइटिंग आहे, अजून लाइटिंग नाही लावली. कधी लावतात काय माहिती, दिवाळी झाल्या लावतात काय की. आप्पा ती टाइमच नाही त्यांना. आणि बोर्ड एक तिकडे लावलाय लाइटिंग, त्याच्यामुळे त्याला बोर्ड पण नाही. असू दे. तर बाय सगळ्यांना. म्हणलं काढा छोटासा व्हिडिओ. तुम्ही म्हणता रोज नुसतं काम करताय, ऑर्डर टाकताय, ही वगैरे सगळं काय करता का नाही? पण सगळं करतो, पण व्हिडिओ काढणं होत नाही शक्य त्याच्यामुळं. पण आता आज आवर्जून काढलाय. बारामतीला MIDCत जाऊन आले, परत आल्या, आता आवरलं, स्वयंपाक केला ना, आता तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. हाय, चला तू म्हणसा. तर आम्ही चाललो अजून आज बारामतीला. बारामतीला नाही, MIDCत. शुभ्राला जो ड्रेस आणला होता ती काय तिला यायना, छोटा होतोय आणि आईला काय आवडलं नाही, त्याच्यामुळं आज जावा म्हणते त्यांना, तर ती जाय नाही. तर डोक्याला मेहंदी लावून बसले होता <laughs> आवरून. तर जेवण ही झाली, सगळं आवरून झालं. छान अशी मस्तपैकी वांगे बटाट्याची भाजी केली, ती भाकरी केल्या, भांडी वगैरे घासली, सगळं आवरलं. आता आज शुभ्रालाच घेऊन चालली. म्हणजे दुकानात गेलं ना, तिला ती ड्रेस कुठला असेल तो घालायचा, बघायचं तिला छान दिसतोय का, बारीक मोठा, आणि मग येताना घेऊन यायचा, म्हणून तिलाच घेऊन चालली. भाऊ पण आल्या तर इथं. छान अशी मस्तपैकी उन्हाने दिसणार नाही, दिसते कुठे गेलं, दिसली तर का? छान अशी मस्तपैकी
लाईट आली होय.
आली का लाईट? आली घरातली हाय, घरातली घरातली हाय, हिरवली काय माहिती.
घरातली नाही हिरवली.
आणि इकडं हो का, भाऊला सांगते बाई मी शॉपिंग करायला चालली आहे. हा, कोण आले ते? भाऊ आले ते इथं का?
हा?
हा, शुभ्राकड भाऊ आले ते इथं. हम्म.
<laughs>
कुठं चालली तू?
आपा कशाला गेला तिकडे?
ट्रॅक्टर घेऊन गेला ते.
लसणाला करता का नाही नीट ते रान कवा
करायचंय की. चला तर लसूण लावायचा आहे मस्त असा मस्तपैकी. कालचा ड्रेस तुम्हाला काय दाखवलं नाही आणि साडी आणलेली तर घातली पण लगेच. तुम्हाला सांग नवीन आज पाडवाय, पाडवाच आहे ना आज. काल लक्ष्मीपूजन, आज पाडवा, उद्या भाऊबीज, असं एका मागे एक, एका मागे एक. हा, बस गाडी चल, बसती का? चला.